काय प्रमुख मागण्या आहेत आणि कशा संदर्भामध्ये हे आंदोलन आहे?
नमस्कार. वंचित बहुजन आघाडी लातूर शहर यांच्या वतीने हे आंदोलन ठेवण्यात आहे. मी या लातूर शहराचा शहर महासचिव आकाश इंगळे बोलतो. आज लातूर या ठिकाणी डी एस नरसिंगे सर यांच्या कोर्ट तक्रारीनुसार कोर्टाने दिलेला जो निर्णय आहे, मुख्याध्यापकपदी त्यांना भूषवण्यात आलेला आहे, तसे आदेश कोर्टाने दिलेले आहेत. पण इथल्या प्रशासनाने त्यांची भूमिका न ऐकून घेता त्यांना प्रशासनात ती जाग जागा जी आहे मुख्याध्यापकपदाची त्या ठिकाणी रुजू केलेल्या नसल्यामुळे आणि संस्था कुठंतरी आडकाठी करत असल्यामुळे आज या ठिकाणी धरणे आंदोलनाला पीडित म्हणून त्यांच्यासोबत आम्ही वंचित बहुजन आघाडी लढा देत आहोत. तसेच परळी येथील मत्साजोग येथील संतोष देशमुख, तसेच परभणी येथील सोमनाथ सूर्यवंशी या दोन्ही कुटुंबासाठी आम्ही या ठिकाणी मागणी टाकलेली आहे की दोन्ही कुटुंबाला एक एक कोटी रुपये या ठिकाणी अनुदान देण्यात यावं. तसंच दोन्ही घरामध्ये त्यांच्या पुढील वारसदारांना त्या ठिकाणी सरकारी नोकरी देण्यात यावी. तसेच लातूर जिल्ह्यातील जे काही गायरान जागा आहेत त्या गायरान जागेवरती जे काय आता लोकं राहतात त्यांना अधिकृत करून त्यांना कबाले देण्यात यावे आणि ज्यांचे कबाले आहेत त्यांना तत्काळ घरकुल या ठिकाणी देण्यात यावे. अशा पद्धतीची आमची मागणी या ठिकाणी लातूर शहरामध्ये धरणे आंदोलनामार्फत आम्ही लातूर जिल्हा जिल्हा परिषद या ठिकाणी बसलो आहेत.
पुढील भूमिका काय असेल आपली?
लोकशाही अबाधित राहण्यासाठी सव्वीस जानेवारी दिवस हा लोकशाहीसाठी आहे, बळकट करण्यासाठी ठेवलेला आहे. त्या लोकशाही जर बळकट असेल त्या अनुषंगाने आम्हाला आमच्याकडे प्रशासन ही दाद देण्यासाठी लक्ष केंद्रित करण्यासाठी आम्ही या ठिकाणी बसलेलो आहोत. जर आम्हाला सव्वीस तारखेपर्यंत जर नाही नाही भेटला तर आम्हाला हा आंदोलन पक्षाच्या वतीने व सामाजिक दृष्टीच्या वतीने कुठंतरी लोकशाहीची गळचिप्पी होत आहे हे दिसत असल्याकारणाने आम्हाला पूर्ण महाराष्ट्राभरामध्ये, राज्यभरामध्ये याच्या पलीकडे जाऊन आम्हाला तीव्र आंदोलन केल्याशिवाय पर्याय नाही.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.